जनकल्याणासाठी जणू जन्म उभा, जनसेवेचा हाती दिन रात वसा. वात्सल्य जरी पाझरते नजरे मधुनी, सामर्थ्य परी वज्राचे शब्दात सदा. गुणवान खरा अभिमान खरा, मनी संस्कृतीचा जिवंत झरा. दुबळ्याची ढाल होतो, बुडत्याला हात देतो, नेता नाही पिता तो आधार आम्हा.
जे काय असेल ते उघड सरळ या पद्धतीनेच काम केलं आणि तिची मला काही चिंता नाही, काही नाही. आपलं काम करत राहो, मनाला समाधान असं. सामान्य माणूस डोळ्यापुढे ठेवावा, त्याच्या कल्याणाचे निर्णय घ्यावेत. दारिद्र्य लोकांची परिस्थिती, लोकांना चुली पेटत नाहीत आणि याला मार्ग म्हणजे शिक्षणच. तर काही करता येतं का लोकांसाठी? 15 जिल्ह्यामध्ये महाराष्ट्राला दुष्काळातून, कठीण दुष्काळातून जावं लागलं. ज्या योजना आपण आखल्या, ह्या योजना ज्या आपण राबवल्या, त्या लोकांच्या पर्यंत पोहोचवण्याचं अतिशय महत्वाचं असं काम आहे.
ज्ञानाचे तंत्र विकासाचे रुजलेले ज्याच्या श्वासातून जणू.
माझा एक वेगळा आग्रह आहे, हट्ट असतो की आपलं राज्य हे लोकांच्या हिताचं झालं पाहिजे आणि आपल्या राज्यातून सामान्य माणसांना न्याय मिळाला पाहिजे.
जिद्दीचे बीज संघर्षाचे सळसळते ज्याच्या धमन्यातून जणू.
मी 250 कोटी विजेचं बिल भरलं दुष्काळात. जानाई सरसाचं भरलं, ताकारीचं भरलं, टेंभूचं भरलं, म्हैशाचं भरलं. आमच्याकडे असं विकासामध्ये तुझं माझी भानगडच नाही.
गुणवान खरा अभिमान खरा, मनी संस्कृतीचा जिवंत झरा. दुबळ्याची ढाल होतो, बुडत्याला हात देतो, नेता नाही पिता तो आधार आम्हा. दुबळ्याची ढाल होतो, बुडत्याला हात देतो, नेता नाही पिता तो आधार आम्हा. दुबळ्याची ढाल होतो, बुडत्याला हात देतो, नेता नाही पिता तो आधार आम्हा. दुबळ्याची ढाल होतो, बुडत्याला हात देतो, नेता नाही पिता तो आधार आम्हा.
डॉक्टर पतंगराव कदम एक प्रयत्नवादी व्यक्तिमत्व होते. डॉक्टर पतंगराव कदम एक प्रयत्नवादी व्यक्तिमत्व होते. अत्यंत संघर्षातून शिक्षण घ्यावे लागलेल्या पतंगरावांच्या भारती विद्यापीठासारख्या देशातील अग्रगण्य अभिमत शैक्षणिक संस्थेच्या उभारणीपर्यंतचा प्रवास ही एक विलक्षण जिद्दीची कथा आहे. वयाच्या 20व्या वर्षी दिनांक 10 प्रगत शैक्षणिक संकल्पना म्हणून जाणून त्याचा आपल्या संस्थांमध्ये कृतिशील अवलंब करण्याचा त्यांचा नेहमीच प्रयत्न असायचा. ते खऱ्या अर्थानं एक प्रयोगशील शिक्षण तज्ज्ञ होते. सांगली जिल्ह्यातील दुष्काळी भागाला टेंभू ताकारी म्हैसाळ योजनेचे पाणी मिळावे याकरता देखील त्यांनी विशेष योगदान दिले. ते काँग्रेस पक्षाचे निष्ठावंत कार्यकर्ते होते. अनेक संस्थांनी त्यांच्या शैक्षणिक व सामाजिक कार्याबद्दल विविध पुरस्कार देऊन देखील त्यांचा गौरव केला आहे. परिवाराची विशेष राजकीय सामाजिक पार्श्वभूमी नसताना काहीतरी आगळंवेगळं करायचा निर्धार मनाशी बाळगून ते आयुष्यभर जिद्दीने कार्यरत होते. एक सामान्य शिक्षक म्हणून आयुष्याचा प्रवास सुरू केलेल्या पतंगरावांच्या नावापुढे कुलपतीचं पद लागलं. आमदार झाले, मंत्रिपद मिळाले, ज्या क्षेत्रात काम करायची उर्मी बाळगली त्याच पतंगराव यशस्वी झाले. अनेक सामाजिक आणि सांस्कृतिक उपक्रमांच्या माध्यमातून त्यांनी आपल्या कार्याला एक व्यापक आयाम दिला होता. राजकारणात यशामागून यश मिळत असताना आपल्या मतदारसंघाशी असलेली नाळ निष्ठेने त्यांनी जोपासली. ते खरे शिक्षण प्रचारक व प्रसारक होते. सामान्य माणसाच्या घरापर्यंत शिक्षण गेले पाहिजे या कळकळीतून भारतीय विद्यापीठाचा प्रचंड पसारा त्यांनी उभा केला.